मोहबारी येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मोहबारी येथे माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमाअंतर्गत माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. मुख्याध्यापक राजाराम कवर, शिक्षक दिलीप ठाकरे आणि युवा कार्य प्रशिक्षण अधिकारी दीपाली चव्हाण यांच्या पुढाकाराने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदेव चौधरी तर प्रमुख पाहुणे रुपेश भोये होते. माजी सरपंच शाहू चव्हाण, सरपंच सुनील भोये, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शांताराम ठाकरे यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते. माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. रुपेश भोये यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी 51,000 रुपयांच्या पुस्तकांची भेट देण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात उपस्थित सर्वांचा सत्कार करून स्नेह आणि आपुलकीचा माहोल अनुभवास आला.
आज आपण जिल्हा परिषद शाळा मोहबारी या ठिकाणी आलो आहोत. तर आज माजी विद्यार्थी मेळाव्याबद्दल आपण माजी विद्यार्थी म्हणून आपण शाळेसाठी काय योगदान देणार किंवा आपल्या ज्या मनातल्या ज्या भावना आहेत ते काय सांगणार?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहबारी इथे माजी विद्यार्थी म्हणून कार्यरत होतो आणि आता सध्या मी प्रोफेसर म्हणून वसई वर्तक कॉलेजला प्रोफेसर म्हणून नियुक्त झालेले आहे. तरीसुद्धा मी माझ्याकडे जे स्पर्धा परीक्षेचे पुस्तक आहेत, PSI, STI, ASO किंवा MPSC, UPSC जे बुक्स आहेत, 50 ते 55 हजाराचे जे बुक्स आहेत, मी या जिल्हा परिषदला एक भेट म्हणून देत आहे.
UTV न्यूजसाठी शाहू चव्हाण, मोहबारी, कळवण.